मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढं असं पाहायला मिळणार आहे की इकडे ती जानकी तिच्या आईला शोधत शोधत त्या गोदामपर्यंत पोहोचलेली असते आणि त्यानंतर ती गोदाममध्येही आईला इकडे तिकडे सापडते. तिला आवाज देते, आई तू कुठे आहेस असं विचारत असते. त्यानंतर त्या पार्वतीला दिसतं की तिची मुलगी तिला शोधत आली आहे, पण तिला आवाज देता येत नसतो कारण तिच्या तोंडामध्ये रुमाल त्या माणसांनी कोंबला असतो. त्यामुळे ती खुर्ची सरकत सरकत एका बॉक्सजवळ जाते आणि डोक्याने ते खोके खाली पाडते. त्यानंतर त्या झालेल्या खोक्यांच्या आवाजाने जानकी तिथे येते आणि तिला पार्वती दिसते. ज्यावेळेस तिला तिची आई दिसते त्यावेळेस ती तिच्या आईला मिठी मारते आणि तिला जे बांधून टाकलेलं असतं ते सोडवते आणि म्हणते, आई तू इथे कशी आलीस, तुझी ही अवस्था कोणी केली असं तिला विचारून जानकी रडायला लागते. नंतर ती जानकी म्हणते, आई तू रडू नकोस, मी आली आहे ना, मी तुला काहीही होऊ देणार नाही, मी इथे आली आहे, आता तुला काळजी करण्याचं काही कारण नाही, मी इथनं तुला सुखरूपपणे घरी घेऊन जाईल. त्यानंतर ती दोघीही रडत असतात आणि म्हणते, आई तुला ज्याने कोणी हा त्रास दिला आहे ना, मी त्याला सोडणार नाही. त्यावर ती म्हणते, नाही ग बाळा नाही, तुलाच माझ्यामुळे खूप त्रास झाला आहे आणि तुला तर जेल झाली होती ना. त्यावर ती म्हणते, आई जाऊ दे, आपण ते नंतर बोलू, पण तुझी ही अवस्था कोणी केली मला आधी त्या माणसाचं नाव सांग. आणि इकडे ऋषिकेश आणि तो सौमित्र दोघेही त्या पार्वतीला नाही नाही तिथे सगळीकडे सापडून घरी आलेले असतात, पण त्यांच्या हाती काहीही लागलेलं नसतं. आणि तिकडे ती अवंतिका ते आलेले आहेत हे पाहून त्यांना पाणी आणून देते. आणि त्यानंतर तो ऋषिकेश म्हणतो, किती ठिकाणी पाहिलं पण काहीच पत्ता आपल्याला आणखीनही लागला नाही. त्यानंतर तो विचारतो, अवंतिका जानकी कुठे आहे? तर ती सांगते, त्या आत्ताच बाहेर गेलेल्या आहेत. सौमित्र म्हणतो, मी तुला सांगितलं होतं ना, तुला सतत बहिणीच्या सोबतच राहायचं आहे. त्यावर ती म्हणते, अहो मी त्यांना म्हटलं होतं तुम्ही एकट्या जाऊ नका, पण तुम्हाला तर त्यांचा स्वभाव माहीतच आहे ना, त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही आणि त्या एकट्याच गेल्या. त्यानंतर ऋषिकेश जानकीचा फोन ट्राय करतो, पण तिचा फोन काही लागत नाही, तिचा फोन बंद असतो. आणि इकडे ती रडत असते, ती जानकीही रडत असते आणि ती म्हणते, हे सर्व कोणी केलं आई? त्यानंतर ती सांगते, बाळा तुला गाढ झोप लागली होती, त्या तुझ्या शिऱ्यामध्ये त्या जानकी ऐश्वर्यानेच औषध मिसळलं होतं, त्यामुळे तुला माझा आवाज तुझ्यापर्यंत आला नाही. तुला झोप लागल्यानंतर तिथे ऐश्वर्या आणि दोन गुंडे आले होते, त्यांनीच मला इकडे घेऊन आले आणि म्हटले तुमची जरी भेट झाली असली पण तू आता माझ्या वतीनं काम करणार नाही आहेस. तुझी लेक तुला भेटली आणि तुला तिचाच पुळका येत आहे, तर मी हे कधीच होऊ देणार नाही. आणि म्हणली मी तुला जिथनं आणलं तिथेच पोहोचवणार आहे असं म्हणून तिनेच मला इथे किडनॅप केलं, पण मला ही जागा माहीत नाही, कारण तिने माझ्या डोळ्यांना पट्टी आणि माझ्या हातापायांना बांधून टाकलं होतं असं म्हणून ती रडत होती. आणि त्यानंतर तिने मला धमकावलंही होतं की ती तुझ्या जीवाला काही बरं वाईट करेन, तुझ्या मुलीच्या जीवाला मी बरं वाईट करेन असं तिने मला धमकावलं. हे सर्व ती जानकीला सांगते आणि त्यानंतर जानकी म्हणते, ऐश्वर्याची ही हिंमत, तसा मला अंदाज तर आलाच होता की ह्या सर्वाच्या मागे नक्कीच ऐश्वर्या आहे, पण आता तुझ्या तोंडातून खरं काय ते सत्य ऐकलं आणि खात्री पटली.
तर ती विचारते, तू कशी आहेस बाळा? त्यावर ती म्हणते, तू इथे बस आधी, आपण इथनं लगेचच निघून जाऊयात. त्यानंतर ती म्हणते, जानकीला सांगते, नको, तुला खात्री अंदाजही नाही हे माणसं किती डेंजर आहेत आणि त्यांच्याकडे पिस्तूल देखील आहे, ते कोणत्याही क्षणी आपलं बरं वाईट करतील, कारण ऐश्वर्यानेच त्यांना तसं सांगितलेलं आहे, ते मागे पुढे पाहणार नाहीत. तुझ्या जीवाला धोका आहे बाळा, तू इथनं जा, मी नंतर येईल, माझी काळजी करू नकोस.
त्यावर जानकी म्हणते, नाही आई, मी तुला असं ह्या अवस्थेमध्ये एकटीला सोडून कुठेही जाणार नाहीये, काय व्हायचं ते होईल, पण तू माझ्यासोबत चल.
सांगते, तू हट्ट करू नकोस जानकी, जा, तुला माझी शपथ आहे.
आणि त्यानंतर ती जानकी म्हणते, आई मी तुला घेतल्याशिवाय जाणार नाही इथनं. ती म्हणते, तुला माझी शपथ आहे, तू इथनं जा. ती म्हणते, आई मोड ना ग शपथ, माझा पाय तुला असं इथे एकटीला सोडून ओढत नाहीये. त्यानंतर ही तिकडे ऐश्वर्या म्हणत असते तिच्या गुंडांना, ती बाई कुठे आहे नेमकं चेक करा, एकदा आतमध्ये जाऊन खात्री करा की ती तिथेच आहे ना, कारण ऋषिकेश, सौमित्र आणि अवंतिका यांचं बोलणं फोनवर ऐकलेलं असतं.
तिने
जानकी इथे कुठेही नाहीये. तिला वाटतं नक्कीच जानकी तिकडेच गेली असणार, माझा संशय खरा ठरला तर.
त्यानंतर ते तो गुंड म्हणतो, मॅडम तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही अगदी
चोख बंदोबस्त केलेला आहे
आणि तुम्ही म्हणतायत तर आम्ही पुन्हा एकदा आतमध्ये जाऊन चेक करतो. आणि इकडे ती पार्वतीने त्या जानकीला सांगत असते की ते गुंड फार डेंजर आहेत, त्यांच्याकडे बंदूक देखील आहे, त्यामुळे तू आत्ता जा आणि उद्या तू पोलिसांना आणि ऋषिकेशला इथे घेऊन ये, म्हणजेच आपण इथनं सुखरूपपणे आपली सुटका होऊ शकेन. त्यावर ती म्हणते, हो आई, पण तू काळजी करू नको, मी उद्या नक्की येईल. त्यानंतर ती जानकीला तिथनं घालवते आणि स्वतः खुर्चीवर जाऊन आधी जसं तिला त्या गुंडांनी बांधून ठेवलं होतं तसं स्वतःच्या हातांना ती बांधून घेते. त्यानंतर इकडे ती जानकी त्या बॉक्सच्या मागे लपलेली असते आणि त्यानंतर तेथे दोघेही ते गुंड येतात आणि तिला म्हणतात, काय गं म्हातारे, कुठे उठून पळत होतीस? त्यावर ती म्हणते, नाही नाही, मी कशाला पळू, आणि आरडाओरडा करते आणि म्हणते मला पाणी पाहिजे आहे, पाणी द्या, असं पाणी पाहिजे असल्याचं नाटक ती करते. त्यावर ती बाई म्हणते, तोंड जास्त चालू नको, एकदम गप्प बस. आणि तो रुमाल पुन्हा तिच्या तोंडाला लावते. आणि त्यानंतर इकडे ऋषिकेश त्या जानकीला सारखं सारखं फोन ट्राय करत असतो, पण तिचा फोन काही लागत नसतो. त्यानंतर तो गुंड म्हणतो, असं का वाटत आहे की इथे कोणीतरी येऊन गेलं आहे? आणि त्यानंतर ती जानकी इकडे घरी पोहोचलेली असते. त्यानंतर ती ऋषिकेशला, सौमित्रला, अवंतिकाला सर्वांना एकत्र बोलावून सांगते की आई कुठे आहे हे मला याचा पत्ता लागला आहे. आईला गोडाऊनमध्ये त्या ऐश्वर्यानेच ठेवलं आहे. त्यावर तो ऋषिकेश म्हणतो, अगं मग तू त्यांना आणलं का नाहीस आणि तिथेच का ठेवलंस? चल आत्ताच मी त्यांना जाऊन घेऊन येतो. त्यावर ती म्हणते, नाही नको, आपण पोलिसांना उद्या घेऊन जाऊयात, म्हणजे आपल्याला पुरावाही भेटेल आणि हे सर्व कोणी केलं आहे त्याचा रंगेहात त्या ऐश्वर्याला पकडताही येईल आणि आईचीही सुखरूपपणे सुटका करता येईल. कारण आत्ता जर आपण तिकडे गेलो तर तिथे खूप मोठाले गुंड आहेत आणि त्यांच्याकडे पिस्तूल देखील आहेत. त्यावर तो म्हणतो, इकडे तो गुंड त्या ऐश्वर्याला फोन करून सांगत असतो, मॅडम तुम्ही जे सांगितलं होतं ते काम मी केलं आहे. ती बाई अगदी जिथे होती तिथेच आहे आणि तिथे कोणीही नाही आहे. त्यावर ती फोन ठेवते आणि इकडे सारंग तिला हे सर्व बोलताना ऐकत असतो. सारंग म्हणतो, ह्या ऐश्वर्या नेमकं कोणाला फोनवर बोलत असतील? मला ह्याचा शोध घ्यायलाच लागेल, कारण ह्या मला काहीच सांगत नाहीत आणि ती पार्वतीला ह्यांनी कुठे ठेवलेलं आहे हे देखील मला माहीत नाही आहे. तो असा विचार करत असतो आणि म्हणतो, उगाचच काही अंगलट आल्यावर मला म्हणत असतात सारंग मला मदत करा मदत करा, त्यामुळे काही होण्याआधीच मला ह्या सर्व गोष्टींची माहिती करून घ्यायलाच हवी. आणि इकडे दुसऱ्या दिवशी कोर्टाची सुनावणी असते, कोर्टाची तारीख असते, त्यामुळे सर्वजण कोर्टामध्ये गेलेले असतात. जानकी विटनेस बॉक्समध्ये उभी असते आणि विरोधी पक्षाचे वकील त्यांना विचारतात, काय मग तुम्हाला कोर्टाने जो वेळ दिला होता तर तुम्ही पुरावा आणला का? त्यावर ती म्हणते, हो जज, मी पुरावाही आणला आहे आणि माझी आई कुठे आहे हे मी सापडलंही आहे, फक्त थोडासा मला वेळ द्या, आत्ता कुठल्याही क्षणी माझे पती तिला घेऊन इथे येतच असतील, असं ती सांगत असते.
त्यानंतर ते विरोधी पक्षाचे वकील म्हणतात, कोर्टाकडे एवढा वेळ नाहीये,
तुम्ही पुरावे सोबतच घेऊन यायला हवं होतं. त्यानंतर ती जानकी त्या जजला रिक्वेस्ट करते, विनंती करते. त्यामुळे त्या जज म्हणतात, ठीक आहे, तुम्हाला आणखी थोडासा वेळ दिला जात आहे. त्यानंतर ती म्हणते धन्यवाद. आणि ऋषिकेशची सर्वजण कोर्टामध्ये वाट बघत असतात. आणि इकडे ती आणि ऐश्वर्याने त्या जानकीच्या आईला त्या तिथे जिथे डांबून ठेवलं होतं त्यांच्या गोडाऊनमध्ये तिथनं हलवून दुसरीकडे शिफ्ट केलेलं असतं आणि ती जागा कोणालाच माहीत नसती. त्यानंतर ऋषिकेश एका पोलिसाला घेऊन गोडाऊनमध्ये जातो. इकडे तिकडे सगळीकडे सापडतो पण त्याच्या हाती काहीही लागत नाही. आणि इकडे ती म्हणत असते, आणखी किती वेळ वाट बघायची आहे? त्यावर ती म्हणते, आणखी 10च मिनटं थांबा, माझे पती कुठल्याही क्षणी इथे पोहोचतच असतील. आणि त्यानंतर त्या ऋषिकेशच्या आणि पोलिसाच्या हाताला काहीही लागत नाही. त्यानंतर तिथे इकडे तिकडे खूप सापडल्यानंतर फुटलेल्या बांगड्या दिसतात आणि तिथे ज्या चेअरवर तिला डांबून ठेवलं होतं त्या खुर्चीवर एक मोबाईल सापडतो. त्यानंतर त्या मोबाईलमध्ये व्हिडिओ क्लिप असते. त्यानंतर ते पोलीस आणि ऋषिकेश कोर्टामध्ये पोहोचतात. त्यानंतर ते म्हणतात, सौमित्र म्हणतो, बघा आमचा पुरावा आला आहे. त्यानंतर ऋषिकेश येतो आणि ऋषिकेशचा चेहरा फारच पडलेला असतो. त्यानंतर जानकीला हे पाहून थोडंसं तिचं मन चलबिचल होतं. त्यानंतर ती म्हणते, ऋषिकेश आई कुठे आहे सांगा ना, आई तर दिसत नाही आहे. त्यावर तो काहीच बोलत नाही आणि गप्प उभा राहतो. आणि सौमित्र म्हणतो, मी विटनेस बॉक्समध्ये पोलिसांना येण्याची विनंती करतो. त्यानंतर तो पवार पोलीस त्या विटनेस बॉक्समध्ये येतो आणि तो सौमित्र त्याला विचारतो, घटनास्थळी तुम्ही पोहोचल्यावर तुम्हाला तिथे काय सापडलं, काय दिसलं? त्यावर तो पोलीस म्हणतो, आम्ही तिथं गेलो, तिथे तपासही केला, पण आमच्या हाती कोणतीही बाई तिथे लागली नाही. पण मात्र एक गोष्ट आहे, तिथे आम्हाला ह्या फुटलेल्या बांगड्या आणि हा मोबाईल आणि ही व्हिडिओ क्लिप मात्र नक्कीच सापडलेली आहे. त्यानंतर तो ती व्हिडिओ सर्वांना दाखवतो. आधी सौमित्र बघतो, त्यानंतर विरोधी पक्षाचे वकील तो व्हिडिओ क्लिप बघतात आणि त्यानंतर ती व्हिडिओ तो जजलाही देतात. त्यानंतर ती जानकी विचारत असते, काय आहे नेमकं या व्हिडिओमध्ये, मला दाखवा, मला दाखवा, पण तिला कोणीही दाखवत नाही. त्यानंतर जज तो व्हिडिओचा मोबाईल त्या जानकीच्या हातामध्ये देतो आणि जसा ती जानकी तो व्हिडिओ बघते तसं तिला काहीच कळत नाही. तिचं अश्रू डोळ्यातनं येतात, तिच्या पायाखालची जमीन सरकते आणि त्यानंतर ती चक्कर येऊन पडते, तिला चक्कर येते. त्यानंतर मग ऋषिकेश सर्वच जण तिच्याजवळ येतात आणि तिला पोलीस स्टेशनच्या हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलाइज करतात. त्यानंतर तिथे सर्वजण जानकीजवळ बसूनच असतात दवाखान्यामध्ये आणि इकडे ऐश्वर्या स्वतःच्या मनाशीच म्हणत असते, काम झालं का? आणि फोनवर तिच्या कोणाला तरी सांगत असते. त्या मूर्ख सारंगला वाटत आहे प्रॉपर्टीमध्ये त्याचा हिस्सा आहे आणि ही प्रॉपर्टी
त्याच्या आणि माझ्या दोघांच्याही नावावर आहे, पण ही प्रॉपर्टी फक्त माझ्या एकटीच्या नावावर आहे. मी काही एवढं मूर्ख वाटले का त्या सारंगला यामध्ये हिस्सा द्यायला? आणि हे ऐकता सारंगच्या पायाखालची जमीन सरकते. तो धावतच तिकडे जानकीकडे येतो सिटी हॉस्पिटलला आणि त्यानंतर स्वतःच्या तोंडात मारून घ्यायला लागतो आणि म्हणतो, दादा वहिनी माझं चुकलं, मला माफ करा. तुम्ही मला वारंवार सांगत होतात पण मी तुमचं ऐकलं नाही आणि त्या ऐश्वर्याची साथ दिली. ती खूप खोटारडी बाई आहे, ती काहीही करू शकते, ती फारच पोहोचलेली आहे. मला तर आता भीतीच वाटत आहे. मी तिच्या नादी लागून आपलं घर फोडलं, आपल्याच माणसांच्या विरोधामध्ये कट कारस्थानं केली, पण मला माफ करा. त्यानंतर तो म्हणतो, वहिनी तुला तर मी फारच त्रास दिला, मला माफ कर वहिनी. त्यावर ती म्हणते, सारंग भाऊजी तुम्हाला माफी मागण्याची काही गरज नाहीये, आम्हाला माहीत आहे तुमचा स्वभाव, तुम्हाला कोणीही विश्वासात घेऊन काही सांगितलं की तुम्ही लगेचच त्यावर विश्वास ठेवता आणि ती तर तुमची बायको होती. त्यानंतर तो म्हणतो, नाहीये ती माझी बायको वहिनी. त्यानंतर ती म्हणते,
भाऊजी आता आपल्याला ऐश्वर्यासारखंच वागायचं आहे आणि तिच्यासारखंच वागून आपली प्रॉपर्टीचे पेपर्स पुन्हा आपलं घर आपल्या माणसांमध्ये आणायचं आहे, आपली माणसे एकत्र आणायची आहेत, शिवाय तिचा खरा चेहरा कोर्टासमोर देखील आणायचा आहे आणि यासाठी आम्हाला
साथ हवी आहे, बोला द्याल ना आमची साथ? त्यावर तो म्हणतो, वहिनी हे काही विचारणं झालं का? तिने मला देखील फसवलेलं आहे, पण मी आता तिचं काहीही ऐकणार नाही. त्यावर ती सांगते, पण तिला असं दाखवायचं नाही, तुम्ही तिला असं दाखवायचं की तुम्ही तिच्या साईडनेच आहात, ती सांगते ते सर्व ऐकायचं, तिला
विश्वासात घ्यायचं. च्या विरोधामध्ये आता आपण कट कारस्थानं रचायची आणि माझी आई कुठे आहे हे सर्व तिच्याकडनं काढून घ्यायचं आणि शिवाय प्रॉपर्टीचे पेपर्सही वापस घ्यायचे आणि त्यानंतर मग तिचा खरा चेहरा कोर्टामध्ये आणून तिला पोलिसांच्या हवाली करायचं आणि हीच तिची अद्दल असेल. त्यानंतर तो सारंग म्हणतो, हो वहिनी.
तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.